मुलाखतीच्या माध्यमातून आपण अनेक मान्यवरांना आजवर भेटत आलेलो आहोत, त्यांना पाहत आलेलो आहोत आणि त्यांचा जो काही जीवन प्रवास आहे तो आपण घेत आलेलो आहोत. आज एक वेगळी मुलाखत आहे, एका सच्चा देशभक्ताची, एका सैनिकाची. मुळात प्रत्येक व्यक्तीची कहाणी वेगळी असते, यांची कहाणी वेगळीच आहे. अगदी एक सच्चा देशभक्त, त्याचबरोबर अगदी एक सैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि आत्ता आजी माजी जे सैनिक आहेत त्यांची जी काही संघटना आहे त्याचे ते आष्टी तालुका अध्यक्ष आहेत. सर आपल्यासमोर आहेत या ठिकाणी जगदाळे साहेब. साहेब, तुमचं मुलाखतनामा या कार्यक्रमात स्वागत.
Yes
सुरुवात करूया तुमच्या बालपणापासून. काय सांगाल नेमकं तुमचं बालपण कसं गेलं, काय नेमक्या आठवणी येतात?
yes sir. मी रिटायर आर्मी राजू काशीनाथ जगदाळे. लहानपणीपासून भरपूर नाजूक परिवारातनं आहे मी आणि घरामध्ये भरपूर अ, असे अडचणी होत्या आणि त्याचबरोबर आम्ही लहानपणीपासनं आईवडिलांची गरिबी असल्यामुळं शिक्षणामध्ये कधीही आम्हाला शिक्षणाला महत्त्व देता आलं नाही. पण त्या पद्धतीमध्ये आम्ही मोलमजुरी करायचो आणि शाळा ॲडमिशन घेतलं होतं. फक्त आष्टीला पाचवीला शाळेला यायचं होतं, गावाकडं चौथीपर्यंत शाळा होती. आणि शाळेमध्ये अडचणी अशा होत्या की घरचे म्हणायचे कुणाला नोकरी लागते, तुम्ही कशाला नोकरीच्या भानगडीत पडता, आपलं शेती वगैरेच पहा, थोडेसे मदत करा. आणि अशा माध्यमातून आम्ही फक्त ॲडमिशन घेतलं शाळेमध्ये. दहावीपर्यंत गावाकडे घरच्यांना मदत करत राहिलो. असं करता करता दहावी पास झालो आणि मी आपल्या मित्रांबरोबर फौजमध्ये भरती पाहायला गेलो. भरती पाहायला गेल्यानंतर मीच भरती झालो आणि पहिल्याच परीक्षामध्ये वय सोळा वर्षे आणि सात महिन्यामध्ये मी फौज जॉईन केली.
राजूजी, किती वर्ष आपण सैन्यात होतात, कुठला आपला हुद्दा होता आणि आपण केलेलं कार्य म्हणजे काय आठवणी तिथल्या?
Yes sir. मी सैन्य दलामध्ये सोळा वर्ष आणि सात महिने नोकरी केली आणि वयाच्या तेहतीसाव्या वर्षी मी रिटायर झालो सर. त्याचबरोबर मी नायक, एक नायक रँक होती माझी, नायक रँकमध्ये मी रिटायर झालो. घरच्या काही अडीअडचणी होत्या आणि त्या अडीअडचणीमुळं मला थोडंसं लवकर रिटायरमेंट घ्यावं लागलं.
सैन्यातनं आल्यानंतर बऱ्याच वेळा प्रश्न असतो आता करायचं काय नेमकं, तर तुमच्यासमोर तो प्रश्न असेल नाही का?
येस
तर तुमच्यासमोर जेव्हा प्रश्न असा होता करायचं आता काय नेमकं, तर काय नेमकं पर्याय होते?
येस सर, मी रिटायरमेंट होण्याच्या अगोदरच माझा पूर्ण प्लॅन होता. माझा प्लॅन हा होता की आपण आपण पहिले भरपूर असे वाईट दिवस पाहिले आहेत, गरिबीची परिस्थिती, हलाखीची परिस्थिती होती आपली आणि त्या माध्यमातून आपले स्वप्ने असे होते की आपल्याला काहीतरी बनवून दाखवायचं, काहीतरी व्यक्तिमत्व आपलं ह्या समाजामध्ये आपल्याला मान सन्मान भेटला पाहिजे. त्याच्यामुळं सर मी कधीही सैन्यामध्ये कसल्याही प्रकारचं व्यसन नाही केलं. दारू, बिडी, सिगरेट, तंबाखू कसलंही काही व्यसन न करता मी हा व्यवसाय निवडला की हा व्यवसाय असा आहे प्लंबिंग प्लायवूड हार्डवेअरचा, ह्याच्यामध्ये नुकसान काहीच नाही सर. जरी उद्या आपलं दुकान जरी नाही चाललं तरी कमीत कमी आपल्या मालाचं तरी नुकसान होणार नाही, त्याचे तरी पैसे आपल्याला मुद्दल परत भेटेल. अशा पद्धतीने हा प्लंबिंग प्लायवूड हार्डवेअरचा.
आजी माजी सैनिक संघटना ज्याचे आपण आष्टी तालुका अध्यक्ष आहात, याच्या माध्यमातून आपलं सुरू असलं कार्य सांगा.
येस सर, आम्ही हे त्रिदल आजी माजी सैनिक असोसिएशन सैनिक संघटना आष्टी व बीड जिल्हा मुख्यालय हे संघटना आम्ही सैन्य सर्व माजी सैनिकांना एकत्रित करून ही संघटना आम्ही स्थापन केली. हे स्थापन करण्याचं कारण म्हणजे जे काही माजी सैनिक आहात, सैनिक ड्युटीवर असताना त्यांना ॲट सर्व संघटनेमध्ये आपण संघटनेमध्ये फौज असते, फौजमध्ये काय सर्व अधिकार वगैरे असते, त्याच्यामध्ये काय असतं की ते सर्व तेच लक्ष देतात तिथं.
ओ भाऊजी, ऐका ना, तीन इंचीचे गट द्या, सहकार्य करा. काय नाही पत्रकार किती मुलाखती हो.
पण इथं आल्याच्या नंतर आपल्याबरोबर इथं कोणी आपल्याला गाईड करण्यासाठी व्यवस्थित कोणी नसतं. त्याच्यामुळं प्रत्येक व्यक्तीला आम मी काय केलं, मी एवढ्या गरीब परिस्थितीपासून आज इथपर्यंत आलो आणि आज ह्या संघटनेमध्ये कसल्याही प्रकारचं व्यसन वगैरे न करणं, वे लोकांना व्यवस्थित समजून सांगणं, लोकांच्या सुखादुःखामध्ये कार्यामध्ये कोणत्याही अडीअडचणीमध्ये सर्वांनी एकत्रित येऊन सर्व सैनिकांच्या अडीअडचणी दूर करणं, याच्यासाठी आम्ही हे संघटना काढलेली आहे.
पाहिले आपण की सैन्यामध्ये सेवा केली, या राष्ट्रसेवा केली, त्याचबरोबर अगदी उद्योगामध्ये त्यांनी नाव कमवलं आणि याचबरोबर अगदी हे करत असताना एक सामाजिक भान आपल्या बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी एक संघटना सुरू केली. त्या संघटनेचे आता ते आष्टी तालुका अध्यक्ष आहेत. सैनिकांची म्हणजे आजी माजी जे सैनिक आहेत नाही का, त्या संघटनेचे ते आष्टी तालुका अध्यक्ष आहेत आणि याच्या माध्यमातून आपल्या बांधवांचे प्रश्न मिटले पाहिजेत यासाठी त्यांचं कार्य सुरू असतं.
Yes sir,
अगदी प्रामाणिकपणे ते कार्य करतात. निश्चितपणे राजूजी जगदाळे फौजी यांच्या साधला संवाद, घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra channel. धन्यवाद.
thank you sir.